माणूस ओळखायचा असेल तर गप्प शांत राहावं. तुम्ही वादविवाद करीत राहिलात तर वास्तू तामसी होते. खरं खोटं करायला रुजवात करायला गेलात की माणसं बेमालूम खोटं बोलतात. पोटच्या पोरांच्या गळ्यावर बिनदिक्कत हात ठेवून नफ्फडपणे थापा मारतात. पुन्हा तसंच वागतात. स्वतःचं बोलणं दुसऱ्याच्या तोंडी घालतात. ह्या सगळ्या खेळात आपण जितकं खोल जाऊ तितका घोळ वाढतो. आपल्याही काही विधानांची त्यात भर पडते. शेवटी सगळी धडपड कशासाठी? माणूस समजावा ह्यासाठी का? तर आपलं आयुष्य सोपं व्हावं म्हणून. माणसं आपोआप एक्सपोज होतात. एखादी जखम उघडी ठेवली की त्यावर आपोआप नवी कातडी येते. मन सांभाळायचं ठरवलं तर मन मारावं लागतं. एका वेळेला एकच साधता येतं. स्वतःचं सुख नाहीतर दुसऱ्याचं मन. पुरुष संयमी आहे की नाही हे फक्त त्याची मैत्रीणच सांगू शकते, पत्नी नव्हे.